नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पीएम श्री केंद्रीय प्राथमिक शाळा असंडोलीचा चला जाऊ शेतावर उपक्रम, विद्यार्थ्यांनी अनुभवला भात लावणीचा पाऊसगंध. गगनबावडा तालुक्यातील नाविन्यपूर्ण शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या पीएम श्री केंद्रीय प्राथमिक शाळा असंडोलीनं चला जाऊ शेतावर हा आगळावेगळा उपक्रम राबवत विद्यार्थ्यांना शेतकऱ्यांचे कष्ट आणि भाकरीची गोष्ट याची प्रत्यक्ष अनुभूती दिली. या उपक्रमानं ग्रामीण शिक्षणात व्यावसायिक शिक्षणाची नवी दिशा दाखवली. गगनबावड्याच्या कुशीत वसलेल्या असंडोली गावातील या शाळेनं शिक्षणाच्या शिवारात अनुभवाची भातलावणी फुलवली. नुकत्याच शाळेतील विद्यार्थ्यांनी पावसाच्या साक्षीनं आणि चिखलाच्या कुशीत प्रत्यक्ष भातलावणीचा अनुभव घेतला. विद्यार्थ्यांनी केवळ पाहणी न करता शेतकऱ्यांच्या पावलावर पाऊल टाकत बांध घालणे, नांगरणी करणे, दिंड फिरवणे, भाताचे तरू काढणे आणि रोप लावणे अशी सर्व कामं पावसांच्या सरीसोबत भिजत मोठ्या आनंदाने केली. किती गोड हा श्रमांचा सुगंध, असे उद्गार त्यांच्या चेहऱ्यावर समाधान स्पष्ट करत होते. शेती म्हणजे केवळ अन्नधान्याचा स्रोत नव्हे, तर ही संस्कृती, परंपरा आणि मेहनतीचे पीक आहे, हे या चिमुकल्यांनी स्वतः अनुभवलं आणि अंगीकारलं. या उपक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक भैरवनाथ शिंदे यांचं प्रेरणादायी नेतृत्व आणि रघुनाथ शिंदे, प्रमोद पवार, दीपक गायकवाड, अमृता पाटील, दीपाली पवार, सुप्रीम शिंदे, पूनम नाईक, अरुणा उगवे या शिक्षक वर्गाचं जिवंत मार्गदर्शन लाभलं. हे सर्व शिक्षक विद्यार्थ्यांसोबत शेतात उतरले आणि खऱ्या अर्थानं गुरु या शब्दाला साजेसं योगदान दिलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना ग्रामीण जीवनाचे, शेतीच्या श्रमसौंदर्याचे आणि अन्न निर्मितीच्या प्रक्रियेचे वास्तवदर्शी दर्शन घडलं. या चिमुकल्यांनी केवळ मातीला स्पर्श केला नाही, तर ती माती त्यांच्या मनात रुजली आहे. उद्याच्या सुजाण नागरिकांचे बीज या मातीत रोवलं गेलंय, असं मुख्याध्यापक शिंदे यांनी सांगितलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.